नवापूर रेल्वे फाटकाकडून लालबारीकडे जाणारा रस्ता मृत्यूचा सापळा, आदिवासी बांधव वेठीस. नवापूर नगरपालिकेच्या हद्दीतील आदिवासी बहुल लालबारी गावाकडे जाणारा रस्ता म्हणजे सध्या मृत्यूचा सापळा बनलाय. रेल्वे फाटकाकडून लालबारीकडे जाणाऱ्या या मुख्य रस्त्याची पावसाळ्यात अक्षरशः चाळण झाली असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे आदिवासी बांधवांना जीव मुठीत घेऊन धोकादायक प्रवास करावा लागतो. स्थानिक नागरिक आणि ग्रामस्थांनी अनेकदा तक्रारी केल्या असल्या तरी नवापूर नगर परिषद प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. या आदिवासी भागाच्या विकासाकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि आदिवासी बांधवांना सुरक्षित प्रवासाची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासनाने आता तरी गाढ झोपेतून जागे होऊन या गंभीर प्रश्नावर तोडगा काढावा अशी अपेक्षा आदिवासी ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.